नमस्कार, मी आहे माधवी तुमच्या सोबत आणि आयुष्याचा खजिना या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे, जिथे होते चर्चा तुमच्या आणि आमच्या आरोग्याबद्दल. मित्रांनो, केवळ भारतातच नाही तर संपूर्ण जगभरामध्ये आयुर्वेद आणि त्याच्या संबंधित औषधी आणि उपचार याचे प्रस्थ आणि महत्त्व खूप वाढते आहे. आजच्या या विशेष भागामध्ये आम्ही आपल्यासाठी अशा जडीबुटीची माहिती घेऊन येत आहोत ज्याचे नाव आहे बेहडा. तुम्ही त्रिफळा चूर्णाचा उपयोग करतच असाल. त्रिफळा म्हणजे तीन फळांपासून बनवले जाणारे चूर्ण. त्यापैकी एक बेहडा आहे आणि बाकी दोन आहेत आवळा आणि हर म्हणजेच हिरडा. मित्रांनो, तुम्ही हे समजून घ्या की फक्त त्रिफळा बनवण्यासाठी याचा उपयोग होत नाही, तर बेहडाचा उपयोग अनेक आयुर्वेदिक औषधी बनवण्यासाठी पण केला जातो. चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही आपल्याला सांगणार आहोत की बेहडाचा उपयोग करून आपण कोणकोणत्या आजारांपासून बरे होऊ शकतो. तसेच आम्ही हेही सांगणार आहोत की या जडीबुटीला कोणत्या आजारांमध्ये कशा प्रकारे घ्यायचे आहे ते. मित्रांनो, बेहडामध्ये डायुरेटिक आणि नेफ्रोप्रोटेक्टिव्ह प्रॉपर्टीज असतात, म्हणजेच किडनी स्टोन ज्याला आपण मुतखडा सुद्धा म्हणतो, या समस्येवरती पण ही जडीबुटी एकदम रामबाण उपाय आहे. हे सोडियमचे संतुलन राखण्यासाठी मदत करते. त्याचबरोबर शरीरात साठलेले अतिरिक्त कॅल्शियम ऑक्झलेट आणि फॉस्फेटला शरीरातून बाहेर काढण्यास मदत करते, जे किडनी स्टोन होण्यासाठी कारणीभूत असतात. त्याचबरोबर ज्या लोकांना किडनी स्टोनचा त्रास आहे त्यांच्यासाठी तर बेहडा ही एक जादुई जडीबुटीच आहे. चार ते पाच ग्राम बेहडाचे चूर्ण अर्धा ग्लास पाणी म्हणजेच एकशे पन्नास मिली पाण्यामध्ये घोळून घ्या आणि या पाण्याला दिवसातून कोणत्याही वेळेस तुम्ही पिऊ शकता. जर तुम्ही याचे नियमितपणे सेवन केले तर किडनी स्टोन सारख्या समस्येवर पण तुम्हाला लवकर आराम मिळू शकतो. मित्रांनो, जर तुमचे वय तीसच्या जवळपास आहे किंवा त्यापेक्षा कमी आहे आणि जर तुम्हाला सांधेदुखीचा म्हणजेच जॉईंट पेनचा त्रास सुरू झाला असेल तर मग समजून जा की ही समस्या पुढे जाऊन ऑस्टिओपोरोसिस किंवा आर्थरायटिसमध्ये गंभीर रूप धारण करू शकते. यासाठी बेहडाला आपण आपल्या डाएटमध्ये जरूर सामील करून घ्या. तो कसा करायचा हे मी तुम्हाला सांगते. आता हे बघा की सांधेदुखीमध्ये बेहडा फळाचा जो अर्क आहे तो उत्तमरित्या प्रभावीपणे काम करतो. तुम्हाला सांगते मित्रांनो, ह्या अर्कामध्ये सायक्लोऑक्सिजन एन्झाईम असते जे की अँटी इन्फ्लेमेटरी गुणांनी भरपूर असते. त्याचबरोबर यामध्ये ॲलर्जिक ॲसिड आणि गॅलिक ॲसिड असते की जे सांधेदुखीला कमी होण्यासाठी मदत करते.
मित्रांनो, आयुर्वेदिक स्टोअरमध्ये आपल्याला बेहडाचा अर्क अगदी सहजपणे मिळेल, ज्यावर लिहिले असते की आपल्याला सांधेदुखीवर हे कसे घ्यायचे आहे ते. जर आपल्याला अर्क नाही मिळाला तर तोपर्यंत तुम्ही चूर्णाचा वापर पण करू शकता. चार ते पाच ग्रॅम चूर्ण आपल्याला घ्यायचे आहे आणि त्याला एकशे पन्नास मिली पाण्यामध्ये मिसळून ते पाणी तुम्हाला प्यायचे आहे, ज्याने आपल्याला खूप लवकर आराम मिळेल. सांधेदुखीमध्ये बऱ्याच वेळा तोंड येण्याचा पण त्रास होत असतो. काही जण यावरती इलाज करतात पण त्यापासून आराम मात्र मिळत नाही. बेहडा मात्र आपल्याला यामध्ये मदत करू शकतो. कसे ते सांगते बघा. आपल्याला दहा ग्रॅम बेहड्याचे चूर्ण घ्यायचे आहे आणि ते जवळजवळ सहाशे मिली पाण्यामध्ये खूप उकळून घ्यायचे आहे. जेव्हा हे पाणी एक ग्लास राहील तेव्हा हे पाणी थंड करून आपल्याला त्याचे गुळणा करायचा आहे. मग बघा, आपल्याला तोंड येण्याचा जो त्रास आहे तो खूप खूप कमी होईल आणि नेहमी नेहमी आपल्याला तोंड येण्याचा जो त्रास होतो तो पण नाहीसा होईल. यामध्ये गॅस्ट्रोप्रोटेक्टिव्ह गुण असतात, जी आपल्याला पोटाशी निगडीत समस्यांवर बऱ्याच प्रमाणात आराम मिळवून देऊ शकतात. म्हणूनच बेहडाला आपल्या डाएटमध्ये समाविष्ट करा आणि अपचन, ॲसिडिटी, पोट फुगणे या त्रासांची सुट्टी करा. मित्रांनो, पोटामध्ये होणाऱ्या अल्सर गॅसची समस्या, ॲसिडिटीची समस्या, तसेच पोट फुगण्याची समस्या म्हणजे ब्लॉटिंग यासारख्या समस्या आपल्या पाचक प्रणालीचे काम बिघडवून ठेवतात. पण बेहडा ही अशी औषधी आहे की जी पोटाच्या त्रासाशी जोडलेल्या प्रत्येक समस्येवर प्रभावी उपाय करू शकते. पोटाच्या समस्यांसाठी आपण चार ते पाच ग्रॅम बेहडाचे चूर्ण घ्यायचे आहे. त्यामध्ये तीन थेंब मध मिसळा आणि हे मिश्रण तुम्ही थोडे थोडे घ्या आणि मग बघा आपल्याला लवकरच आराम मिळेल. तसेच गॅसची समस्या, अपचनाची समस्या ह्या सर्वांपासून आराम मिळेल. मित्रांनो, आपल्याला अजून एक सांगते की बेहडा आपल्याला वजन कमी करण्यासाठी पण मदत करू शकतो. हे फॅट कमी करण्यासाठी बऱ्याच प्रमाणात प्रभावी औषध ठरते. खरे तर हे आपल्या पचन शक्तीला जास्त प्रमाणात वाढवते आणि फॅट किंवा मेद विरघळण्यासाठी मदत करतात. तसेच व्यायामादरम्यान सुद्धा हे आपल्या शरीराची ऊर्जा वाढवायला मदत करते आणि वेट लॉससाठी मदत करते. मग तुम्ही हवं तर त्याचे चूर्ण घ्या, कॅप्सूल घ्या किंवा मग टॅबलेट घ्या, पण याची मात्रा चार ते पाच ग्रॅमच ठेवायची आहे. पण जर तुम्ही पाण्याचे प्रमाण वाढवणार असाल तर मात्र तुम्ही बेहडाची मात्रा जवळपास दहा ग्रॅम घेऊ शकता. म्हणजेच सहाशे मिली पाण्यामध्ये आपण दहा ग्रॅम मात्रा घ्या आणि दीडशे मिली पाण्यामध्ये आपण चार ते पाच ग्रॅमच घ्या. मित्रांनो, डायबिटीसच्या समस्येमध्ये बेहडा ही जडीबुटी बऱ्याच प्रमाणात प्रभावी ठरलेली आहे. खरे तर हे इन्सुलिनचे प्रमाण वाढवते आणि डायबिटीजला आटोक्यात आणण्यासाठी मदत करते. आता हे माहिती करून घेऊ की डायबिटीसमुळे येणारी सूज किंवा न्यूरोपॅथी म्हणजेच डायबिटीसमुळे नर्व्हस सिस्टीमवर जो प्रभाव पडतो त्याच्या समस्येला नाहीसे करण्यासाठी पण ही जडीबुटी खूपच प्रभावी ठरते.
डायबिटीसमध्ये आपण त्याच्या पावडरचे सेवन करू शकता, जे की ब्लड शुगरची पातळी संतुलित ठेवायला मदत करते. डायबिटीसच्या समस्येमध्ये आपल्याला याचे चूर्ण घ्यायचे आहे. त्याच प्रमाणात म्हणजेच चार ते पाच ग्रॅम दिवसातून कोणत्याही ठराविक वेळेला तुम्ही घेऊ शकता. दीडशे मिली पाण्यामध्ये घोळून तुम्ही याला पिऊ शकता. पण मित्रांनो, तुम्ही हे लक्षात असू द्या की तुम्हाला तुमची नेहमीची डायबिटीसची औषधेही न चुकता घ्यायची आहेत बरं का, ती अजिबात बंद करायची नाही आहे. मित्रांनो, आपण आतापर्यंत पाहिले की या जडीबुटीचे उपयोग किती प्रभावी आहेत ते, ज्याला आपण आतापर्यंत नजरेआड करत होतो, दुर्लक्षित करत होतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या आयुष्याचा खजिना या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.